नमस्कार मंडळी, जय श्री कृष्णा. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशींनी भरला गोठा, गाई म्हशींनी भरला गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. आता खोट नाही बोलायचं, आता खोट नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. आता खोट नाही बोलायचं, आता खोट नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. त्याच्या भक्तीला लागायचं, आता खरंच बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बिगर पाण्याचं. धन्यवाद.